नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पार्थ हा ऑफिसचा काम करत असताना त्याला एक कॉल येतो आणि कॉल हा त्याच्या एका क्लायंटचा असतो. क्लायंट म्हणतो की सर, एक मी पार्टी अरेंज केलेली आहे आणि त्या पार्टीला तुम्ही नक्की यायचं आहे आणि हो, तुम्ही तुमच्या वाईफला सुद्धा पार्टीला घेऊन यायचं आहे बरं का, लक्षात राहील ना? तेव्हा पार्थ म्हणतो की हो. थोडं फोन कट करतो. तेव्हा विचारात पडतो की काव्या माझ्यासोबत पार्टीला येतील का? तेव्हा लगेचच अचानक तिथे काव्या येते आणि विचारते पार्थ काय झालं? तेव्हा पार्थ म्हणतो की माझ्या क्लायंटमध्ये एक पार्टी अरेंज केली आहे आणि त्या पार्टीला बोलवलं आहे. तेव्हा काव्या म्हणते मग जा ना. तेव्हा पार्थ म्हणतो की काव्या माझ्यासोबत पार्टीला तुम्ही याल का? तेव्हा काव्या काही न विचार करता लगेच हो म्हणते. तेव्हा पार्थ खूप खुश होतो आणि म्हणतो की संध्याकाळी रेडी राहा, आपल्याला पार्टीला जायचं आहे. तर मित्रांनो, आता काव्या म्हणते की हो नक्कीच. तेव्हा काव्या एक विचार करते की आज मी पार्थला खूप मोठं सरप्राईज देणार आहे आणि मी तयार होते, साडीही घालते आणि पार्थ समोर जाते. पार्थ तिच्याकडे पाहून खूप खुश होतो आणि मित्रांनो, काव्या तिच्याकडे बघतच सगळे एकमेकांकडे, दोघंही एकमेकांकडे बघतच राहतात. आता पार्टीत जातात तेव्हा पार्थ हा काव्याची ओळख करून देतो आणि म्हणतो की माझी बायको म्हणजे मिस काव्या पार्थ देशमुख. काव्याला खूप आनंद होतो आणि सगळे पार्टी एन्जॉय करत असतात. काव्या माईक घेते आणि गुलाबाचे फूल घेते आणि सर्वांसमोर पार्थला I love you असं म्हणते. तर पार्थला खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो, पार्थ काव्याचं प्रपोज ॲक्सेप्ट करणार का हे पाहणं खूप रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.